श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरे दादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत, हाती घेतलेले प्रत्येक कार्य स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या सुंदर अनुभवाला सुरुवात करूया. तर आजचा जो अनुभव आहे तो दादांचा आहे, तो नंदकुमार विठ्ठलराव कुलकर्णी संभाजीनगर येथील दादांचा आहे. तर दादा सांगतात की त्या दिवशी जर ही घटना घडली नसती तर आज मी इथे जिवंत नसतो. म्हणजे मृत्यूच्या दाढेतून वाचवण्याचे कार्य जे आहे ते स्वामी महाराजांनी केलं. बघा, दादा म्हणतात की जीवनात भक्तांना येणारे अनुभव म्हणजेच सद्गुरूंचे प्रत्यक्ष दर्शन आहे. अनुभव रूपानेच महाराज भक्तांचे मार्गदर्शन आणि रक्षण करून कर्मरूपी जीवनात जे ते वाटचाल करण्यास नित्य मदत करीत असतात. श्री स्वामी समर्थ महाराज भक्तांसाठी प्रत्यक्ष मृत्यूला परत पाठवून भक्तांचे रक्षण करतात. त्याचा प्रत्यक्ष अनुभव माझ्या जीवनात घडून आला, म्हणून हा अनुभव जे आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मला जे आहे ते इच्छा होत आहे. आणि सद्गुरूंच्याच आशीर्वादामुळे माझ्या आयुष्यातील भयानक दुर्घटना सुद्धा त्या दिवशी टळली. तर काय झालं होतं नेमकं त्या दिवसामध्ये, दादा आपल्याला काय सांगू इच्छित हेच आपण या अनुभवातून पाहणार आहोत. तर चला आता सुरुवात करूया. तर दादा सांगतात की तो श्रावण महिना होता आणि त्या दिवशी जे आहे ते गणपतीचे दिवस चालू होते, म्हणजे गणेश पूजनाचे. त्या दहा दिवसामध्ये जे आहे ते महालक्ष्मीच्या आगमनाची सुद्धा गडबड सुरू असते आणि नेमकं आमच्या सुद्धा घरी तेच चालू होतं. आणि त्याच काळामध्ये जे आहे ते मला आईला घरी घेऊन यायचं होतं गावावरून महालक्ष्मी पूजनासाठी, असं त्यांच्या मनामध्ये विचार आला होता. म्हणून त्याप्रमाणे ते आईला घेण्यासाठी गावी सुद्धा निघून गेले. परंतु तिथे गेल्यानंतर त्यांना कळाले की त्यांची आई जी आहे ती काही निमित्ताने दुसऱ्या गावाला त्यांना अर्जंट जाणं गेल्या आणि तिथे ते गाव जवळच होतं, त्यांच्या बहिणीकडेच गेल्या होत्या. मग त्यांना असं वाटलं दुसऱ्या दिवशी महालक्ष्मी बसणार आहेत तर आईला तर घेऊन जाणं हे जरुरीच होतं, म्हणून ते तिकडे गेले आणि तिथून आईला घेतलं आणि वापस निघाले होते. आणि वापस निघताना जे आहे ते त्यांना गाडीची वाट पाहते बस स्टँडवर थांबलेले होते. परंतु बराच वेळ झाला ते बसची वाट पाहत होते, बस काही येत नव्हती. आणि नेमकं त्यांना आठवलं की त्यांच्या पत्नीने त्या दिवशी नेमकं त्यांना सांगितलं होते की तुम्ही काही करा, दुसऱ्या वाहनाने येऊ नका, यायचं जर असेल तर फक्त बसनेच या, म्हणजे जीप किंवा जे काही जवळपास वाहनं असतात तसे काही येऊ नका, असं स्पष्ट सांगितलं होतं. आता त्यांना विचार पडला की असं का बरं सांगितलं, कारण तिने फक्त तेवढंच सांगितलं होतं. थोडा वेळ त्यांनी विचार केला, परंतु अंधार व्हायला येत होता, त्यामुळे त्यांना दुसऱ्या ब जे आहे ते गाडीने जाणं जरुरी होतं, कारण दुस बस काही येतच नव्हती. बराच वेळ वाट पाहिल्यानंतर असं करता करता बराच वेळ वाट पाहून झाली, एकही वाहन नव्हतं येत. शेवटी एक त्यांना जीप आली आणि ती सुद्धा त्या गावाला जाणारी भेटली. मग आता त्यांना त्याच्याशिवाय पर्याय नव्हता, म्हणून त्यांना असं वाटलं जाऊ दे, हिला काहीतरी वाटलं असेल म्हणून सहज म्हणली असेल, आपण तर महाराजांचा धावा नेहमीच करतो, त्यामुळे काही घाबरायचं कारण नाही, असं म्हणून ते जीपमध्ये बसले आणि त्यांची जीप जी आहे ती निघाली होती. बघा, काही वेळानंतर जे आहे ते त्यांचं कंटिन्यू जाणं चालूच होतं आणि थोड्या वेळातच असं घडलं की समोरून एक भरधाव जीप जोरात आली आणि त्यांच्या जे आहे ते ज्या दा जीपमध्ये दादा बसलेले होते त्या जीपला थोडंसं जे हलकं साईडनं असं कट मारून गेली. परंतु या गोंधळामध्ये दादा ज्या जीपमध्ये बसले होते त्या ड्रायव्हरचा जे आहे ते थोडंसं जे आहे ते तोल ढळला, म्हणजे त्याला जे आहे ते त्याच्या जीपवरचा जे आहे तो ताबा सुटला आणि त्यांची जी जीप आहे ती भरधाव वेगाने कॅनॉल जवळून जात होती. बघा आता घटना घडायलाही थोडासाच अवघा टाइम होता, परंतु त्याच वेळा बघा दादा सांगतात की कुठंतरी मनात पाल चुकलुकल्यासारखं झालं आणि स्वामींचं नामस्मरण हे चालू झालं होतं. कारण वाहन चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्यामुळे जे ते कॅनलकडे निघाली होती आणि नेमकं जे कॅनल होतं ते पूर्णपणे भरलेलं होतं, म्हणजे त्यांची जी आहे ती गाडी पूर्ण कॅनलमध्ये बुडणार असं सर्वांना जाणवत होतं आणि या गोंधळामध्ये सर्वजण घाबरले आणि मोठमोठ्याने ओरडायला चालू करून दिलं होतं त्यांनी. परंतु दादा सांगतात की हीच वेळ असते जिथे आपली देव आपली परीक्षा बघतो आणि आपल्याला सुद्धा शांत मनाने त्यांच्या अंतर्मनाने धावा करण्याची. आणि मी मात्र लगेच जे आहे ते डोळे बंद केले आणि महाराजांना धावा केला. महाराजांना जे आहे ते मनापासून अंतःकरणापासून हाक मारली आणि म्हटलं महाराजांना की कृपा करा, आम्हाला या भयंकर दुर्घटनेपासून वाचवा, कारण या संकटातून जर कोणी वाचू शकणार असेल तर तुम्हीच आहात, असं महाराजांना कळवळून विनंती केली. आणि बघा जसं काय महाराजांना अंतःकरणातून दिलेली हाक ही त्यांच्यापर्यंत लगेच पोहोचते आणि त्यांची जी आहे ती जीप वाहन चालकाने अचानक तिकडच्या साईडला थोडंसं हे करून जे आहे ते उजवीकडील साईडला म्हणजे शेतात नेऊन थांबवले. बघा घटना ही खूप मोठी होती आणि काहीच क्षणाचा विलंब जर झाला असता तर होत्याचं नव्हतं व्हायला वेळ लागणार नव्हता. परंतु स्वामींना दिलेली अंतःकरणापासूनची हाक जी आहे ती स्वामींनी लगेच जी आहे ती ऐकली आणि भक्ताला आपल्या संकटापासून दूर ठेवलं. बघा त्यानंतर जे आहे ते सगळेजण बसमधून उतरले आणि ज्या जीप चालकामुळे हे झालं त्याला चालकास जे आहे ते जाब विचारायला चालू करून दिले की असं का बरं केलं, तर तो सुद्धा काहीतरी विचित्र उत्तर द्यायला लागला की वाहन चालकाने किन्नरजवळ जीप चालवण्यास दिली होती त्यामुळे असं झालं. परंतु त्यावेळेस सगळेच म्हणाले की तुला काही जरी असलं तरी सर्वांचा मृत्यूच आज जवळजवळ अटळ होता, परंतु महाराजांनी जे आहे ते आमचा आवाज ऐकला म्हणून आम्ही सर्वजण जे ते सुखरूप घरी पोहोचलो. म्हणजे एक जे आहे ते संकट त्यांना जे फार मोठं टळलं आणि मनोमन त्यांनी महाराजांचे भरभरून जे आहे ते आभार मानले आणि घरी सुखरूप पोहोचल्यानंतर सर्व जे प्रकार आहे तो त्यांच्या पत्नीला सांगितला आणि तिला हे सुद्धा म्हणाले की आज केवळ महाराजांचीच कृपा होती म्हणून मी घरी आलो, नाही तर जे आहे ते काहीतरी विचित्र घडायला वेळ लागला नसता. त्यानंतर सगळेजण आम्ही स्वामींच्या दर्शनाला सुद्धा जाऊन आलो, कारण एवढी मोठी जे आहे ते संकट टळलेलं होतं, त्यामुळे तिथे जाऊन त्यांना जे आहे ते नमस्कार करणं हे त्यांना त्यावेळेला गरजेचंच होतं. म्हणून त्यांनी तिथे गेल्यानंतर मग परत एकदा स्वामींचे आभार मानले आणि मुजरा सुद्धा केला. दादा सांगतात की यावरही विशेष सांगायचे म्हणजे की गावी जाण्या अगोदर सकाळी पत्नीला पडलेले स्वप्न. मग आता ते स्वप्न काय होते, म्हणजे स्वप्न म्हणजेच गुरु महाराजांचा कृपा दृष्टांत असे म्हणण्यास हरकत नाही, कारण तिने सांगितलेल्या स्वप्नात दोन्ही गोष्टींचा तिला साक्षात्कार झालेला असावा. तर दादा सांगतात की तिने सांगितले होते की त्या स्वप्नामध्ये तिला जे ती मी घोर जंगलात सैरावैरा धावत असताना दिसलो. त्यानंतर रस्ता दिसेल तिकडे धावत होतो आणि दूरवर जे ते एक वडाचे झाड त्यांना दिसले आणि त्या झाडाखाली साक्षात महाराज सुद्धा बसलेले त्यांना दिसले. मग त्यांना पाहून खूप आनंद झाला आणि दर्शन घेण्यासाठी मी धावतच त्या झाडाकडे निघाले. परंतु अचानक महाराज अदृश्य झाल्याचे पाहून मला वाईट वाटले की असं का बरं झालं, मला महाराज दिसतायत आणि दर्शन घ्यायला गेलो तर ते दिसले नाही. मग मी त्या झाडाकडे पाहत असताना अचानक परत एक दृश्य दिसले, म्हणजे की त्या वडाच्या झाडामागून भयानक अकराळ विकराळ रूप धारण केलेली तसेच हातामध्ये तलवार, खडग, त्रिशूल घेतलेली महाकाली वडाच्या झाडामागून जाताना दिसले आणि एक राक्षस पुढे पळत असून त्यामागे देवी धावत होती. जसं काही ती देवीने त्रिशूलाने त्या भयंकर राक्षसाला मारले. मग त्या दिवशी जे आहे ते ही जी काही काही घटना घडली त्याचा अर्थ थोडा थोडा उलगडत होता की संकट हे येणार होतं नाही तर आलंच होतं, परंतु महाराजांनी प्रत्यक्ष स्वप्नात दृष्टांत देऊन स्वप्नातच त्या जे आहे ते संकटाचा जे आहे ते पळून लावलेलं होतं. म्हणजे एक प्रकारे ते संकट जे आहे ते त्याचाच दृष्टांत होता की असं काहीतरी होणार होतं, परंतु प्रत्यक्षात महाराजांची सोबत होती त्यामुळे एवढं हे टळलं. याचाच अर्थ महाराजांनी येणारे संकट दूर केले. नसता महालक्ष्मीच्या आगमनापूर्वीच जायचे त्यांचा जे ते काय होणार होते ते त्यांनाच लक्षात आलं नसतं, एवढं हे भयानक होतं. म्हणजे दादा सांगतात की त्या दिवशी फक्त फक्त महाराजांच्या आशीर्वादाने या भयंकर घटनेचे रूपांतर सुखी जीवनात झालेले होते. म्हणून दादांना हा अनुभव आपल्यासोबत शेअर करावा वाटला. खरंच अनुभव खूप सुंदर होता, कारण प्रत्यक्ष अशा घटना बऱ्याच जणांच्या बाबतीत घडतात, परंतु त्यातून प्रत्येकजण सुखरूप येतो असेच नाही. ज्यांचं अटळ आहे तो तर जाणारच, परंतु काही ठिकाणी असं जे असतं आपलं प्रारब्ध जे आहे ते बघून झाल्यानंतर प्रत्यक्ष भगवंताला आपल्याला त्यापासून दूर करण्यासाठी यावंच लागतात. हे सुद्धा दादांच्या बाबतीत झालं. आणि कुठंतरी दादांची किंवा ताईंची सेवा जी आहे ती खूप दृढ होती, खूप प्रामाणिक होती, त्यामुळे एवढं मोठं संकट टळता आलं आणि आता ते सुखी जीवन जगत आहेत. तर हा अनुभव खरंच खूप छान होता आणि शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तर भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरे दादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. श्री स्वामी समर्थ.